हा बघा, हा किडा पहा. मोठमोठे जंगल अथवा मोठमोठे झाडं नष्ट करणारा किडा. याचं बघा अस्तित्व केवढं आहे. हे बघा, हे बघा, अशा स्वरूपाचा हा किडा आहे. खूप मोठे मोठे झाडं, आमच्या आंब्याचं झाड नष्ट करण्यामागं हाच किडा कारणीभूत आहे. हा बघा कसला डेंजर किडा आहे. मी याला आत्ता झाडाच्या सालीमधून काढलो, खोडातून. रात्री हा मोठं झाड पडलेलं आहे ह्याच्यामुळं. हे बघा, हे बघा, एवढं मोठं झाड पडलेलं आहे त्याच्यामुळं. हे बघा शेवग्याचं झाड. हे बघा, हे इथून मी आत्ता किडा काढला. हे संपूर्ण झाड कुरतडून टाकले, संपूर्ण अख्खं. हे बघा, अशा प्रकारे कीड लागलेली आहे मधून. हे किडल्यामुळं ना, होल झाल्यामुळं याच्यातून डिंक बाहेर आले. झाडाचं जो चिकटपणा असतो, झाडाचा जो कस असतो, तो कस ह्या किड्यामुळं फक्त बाहेर आलेला आहे. हे बघा आता, हे बघा, आता लाईव्ह किडा इथं होल करतोय. हे बघा, हा किडा आहे. हे बघा, सध्या त्याचं नवीन होल पाडायचं कार्य चालू आहे. आरपार होल करतोय. बघा, हे खोड कसला मोठा आहे आणि किडा बघा केवढा छोटा आहे. अख्खं झाड नष्ट करून टाकतो. हे बघा, रात्री झाड मोडलं, मोडून पडलं ऑटोमॅटिक. हे हे बघा, कीड झाडाची डायरेक्ट भुगा करून टाकला किड्याने झाडाचा. एक नंबर शेवग्याचं झाड होतं. असे खूप मोठे मोठे झाडं नष्ट करण्यामागे हा हा फक्त एकटा किडा कारणीभूत आहे. काय पॉवर असेल याची. मोठे मोठे जंगलातले शंभर शंभर वर्षाचे झाडं नष्ट करण्यामागे हा फक्त एकटा किडा कारणीभूत आहे. काय वरदान दिलं असेल देवाला ह्याने, दे देवाने ह्याला. काय सृष्टीत पॉवर आहे.
हे बघा किडा, पॉवरफुल दात, एकदम बॉडी नरम आहे आणि पॉवरफुल दात आहेत त्याचे. कसल्याही झाडाचं डायरेक्ट पीठ करणारा किडा, पीठ. हे बघा काड्या काड्या काड्या, डायरेक्ट काड्या. हे बघा काडी, अशा एवढ्या प्रकारची साईज काढतो तो, डायरेक्ट कुरतडतो झाडाला. खूप डेंजर आहे. याच्या शरीराची रचनाच अशी बनवलेली आहे की हा केवढ्या पण होलातून पास होऊ शकतो. हे बघा, हे बघा, जंगल संपवणारा किडा. हे बघा, जंगल मोठे मोठे आजोबा पंजोबाने अति मेहनतीने कष्टाने झाडं लावलेली संपत्ती हे सर्व नष्ट करणारा किडा. ह्याला संपवलं पाहिजे किड्याला ह्या, तरच झाडं जिवंत राहू शकतात. एवढं कठोर आहे ना त्याचं ते दात, एकदम कडक, दगड सुद्धा फिका पडल एवढा कडक दात दात आहेत त्याचे.